हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आपल्या सर्वांचं आजच्या लाईव्ह एपिसोडमध्ये स्वागत करते. प्रत्येक लाईव्ह एपिसोडमध्ये आम्ही आरोग्यविषयक माहिती घेऊन येत असतो आणि आजचाही तसाच विषय आहे, कारण घरोघरी उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहे, मुलांचा सगळा धुडगूस चालू आहे आणि ह्याचमध्ये कुठेतरी मुलांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष होतं, कारण सुट्ट्या आहेत, जाऊ दे बुवा, कुठे त्यांना रागवायचं, ह्याच्यामध्ये अनेक डिमांड नोट मुलांच्या नकळत कंप्लीट केल्या जातात आणि आपण जे वर्षभर त्यांना एक रुटीनमध्ये ठेवतो, त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देतो, ती गाडी कुठेतरी पार घसरून जाते ह्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये. तर आजचा आपला विषय आहे की उन्हाळ्याच्या सुट्टी आणि मुलांचं आरोग्य. आता बेसिकली सुट्टी असल्यानंतर रुटीन पाहिजे का? तर त्याचं उत्तर आहे हो, रुटीन हवं. कारण रुटीन नसलं की मग काय होईल, कुठलाच डिसिप्लिन राहत नाही आणि आपलं जे शरीर आहे ते जर आपल्याला हेल्दी ठेवायचं असेल तर डिसिप्लिन असणं खूप गरजेचं आहे. आणि हीच हॅबिट आपल्या मुलांमध्ये या सुट्ट्यांमधनं डेव्हलप करायची आहे की डिसिप्लिन आणि एक हॅबिट असणं खूप गरजेचं आहे. कारण कसं होतं की एरवी ते शाळेमुळे एकदम बिझी असतात, त्यांना ते 24 तास दिवसातले अजिबात जाणवत नसतात, इतके ते बिझी असतात. आणि अचानक शाळेतले 6-7 तास निघून गेल्यानंतर घरात 6-7 तास काय करायचं ह्या सगळ्या प्रेशरमध्ये पालकही असतात की त्यांना कसं एंगेज ठेवायचं आणि कुठेतरी मुलांनाही कळत नसतं. मग ह्याच्यामध्ये रुटीन शिफ्ट झालं की काय होतं की खायच्या वेळा डिस्टर्ब होतात, मग डायजेशनच्या कंप्लेंट्स चालू होतात, त्याचबरोबरीने झोपेचं रुटीन राहत नाही, उठायचं रुटीन राहत नाही आणि मग तब्येत ही वजन वाढताना दिसतं, म्हणजेच तब्येत चांगली होते का? तर ह्याचं उत्तर आहे नाही. तर आपल्याला कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये जेणेकरून आपण आपल्या मुलांच्या आरोग्याची काळजीही घेऊ आणि त्यांना सुट्टीचाही आनंद घेता येईल. तर पहिली गोष्ट म्हणजे कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करायचा नाही आहे. म्हणजे अगदी रुटीन खूपही स्ट्रिक्ट डिसिप्लिननी फॉलो नका करू, थोडं लिनियंटही राहिलं पाहिजे, पण कुठल्या गोष्टीत लिनियंट राहू शकतो हे आपण आज डिस्कस करणार आहोत. तर खूप महत्त्वाच्या 4 गोष्टी आहेत ज्याच्यावर आपण फोकस केला पाहिजे. एक म्हणजे त्यांच्या सुट्टीचं एक वेगळं वेळापत्रक केलं पाहिजे, ज्याच्यामध्ये उठण्याच्या वेळा, मग नंतर एक्सरसाइज असेल, खायच्या वेळा असतील, कुठल्या वेळेस तुम्ही मोबाईल बघायचा, किती वेळ बघायचा, मग तुम्ही कुठला क्लास जर तुम्ही लावणार असेल तर तो केव्हा असेल, असं एक छानसं वेळापत्रक सुट्टीचं असू दे जे रिलॅक्स फॉर्मॅटमध्ये असेल.
दुसरी गोष्ट म्हणजे की त्यांचे व्यायाम होत आहेत की नाही ह्याकडे लक्ष द्या, कारण बऱ्याच वेळा समर कॅम्प्सला पाठवलं जातं ज्याच्यामध्ये आर्ट ॲक्टिव्हिटीज जास्त प्रमाणात असतात, फिजिकल ॲक्टिव्हिटी फारशा अशा इन्क्लुडेड नसतात. तर त्यांना कुठला तरी 2 तासासाठी मैदानी खेळामध्ये एनरोल करा, जेणेकरून त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी होईल, ते दमतील आणि त्यांना एक छान झोप येईल. तिसरी गोष्ट म्हणजे झोपेचं रुटीन, कारण कुठेतरी दुसऱ्या दिवशी शाळेसाठी उठायचं नाहीये, त्यामुळे उशिरा झोपणे, उशिरा उठणे हे डिसिप्लिन होऊन जातं, हे सवय येऊन जाते. मग अशात काय होतं की आपले झोप ही आपलं एक मेडिसिन आहे आपल्या शरीरासाठी. शरीराची वाढ, शरीराची रिपेअर, शरीराचं डिटॉक्सिफिकेशन ह्या सगळ्या गोष्टी झोपेमध्ये होतात. त्यामुळे 8 तासाची झोप ही मुलांची होतीये की नाही ह्याकडे नक्की लक्ष द्या. मग तुम्ही म्हणाल की उशिरा रात्री झोपवतो ते सकाळी उशिरा उठतील, तसं चालेल का? तर तसं नाही चालणार. दररोज एका वेळेस झोपल्यानेच जे हॉर्मोन्स गरजेचे असतात ते शरीरात सिक्रीट होतात आणि तेव्हा शरीराच्या ज्या सगळ्या प्रोसेसेस असतात ज्या झोपेमध्ये होतात त्या चालू होतात. त्यामुळे ते वेळेवर झोपतायत की नाही आणि वेळेवर उठतायत की नाही ह्याकडे लक्ष द्या. त्याचबरोबरीने त्यांचा आहार का बरं महत्वाचा आहे, कारण इतक्या गोष्टींचा हट्ट केला जातो, ट्रिपला गेलं जातं किंवा मामाच्या गावी जातात बरेच जण. मग अशामध्ये कोणीच अडवत नसतं, कोणीच टोकत नसतं आणि मग हव्या त्या गोष्टी हव्या तितक्या वेळा दिवसभर खाल्ल्या जातात. पटकन कोपऱ्यावर जायचं, पॅकेट फूड घेऊन यायचं आणि मग अशा वेळेस मुलं विचारतात की जेव्हा पालकही नाही म्हणू शकत नाही आणि मग ते घेऊ द्यायला बाकीचे आपले नातेवाईक मंडळी तर तयार असतातच. मग अशामध्ये मुलांचं काय होतं तर पॅकेट फूडमध्ये एक तर साखर खूप जास्त प्रमाणात असते, सॉल्ट जास्त प्रमाणात असते व वेगवेगळे रंग असतात, वेगवेगळे असे ॲडिटिव्हज असतात की ज्याच्यामुळे पोटाचं, आपलं आतड्यांचं आरोग्य बिघडतं आणि त्याच्यामुळे अनेक असे जास्त सॉल्ट इंटेक होतो. तर ह्या सगळ्या दुष्परिणाम आपल्याला टाळणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना एखाद्या वेळेस ते घेऊ द्या, पण त्याचं प्रमाण जास्त होत नाहीये ना ह्याकडेही लक्ष द्या. परत हे पॅकेट फूड खाल्ल्यानंतर त्यांना बराच वेळ पाणी प्यायची जाणीव होत नाही, त्यामुळे डिहायड्रेशन सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे ह्याकडे लक्ष द्या की खूप पॅकेट फूड हे खाऊ देऊ नका. त्याचबरोबरीने खूप कोल्ड ड्रिंक्सही किंवा आईस्क्रीम्सही सारखे सकाळ संध्याकाळ होत आहेत असंही होऊ देऊ नका, कारण ह्यामध्ये फक्त शुगर असते परत आणि ही एक्सेस शुगर जर मुलांनी वापरली नाही कुठल्याही शारीरिक कष्ट करून तर त्याचं रूपांतर हे फॅटमध्ये होणार आहे आणि हे फॅट आपल्या मुलांच्या अवयवांच्या आजूबाजूनी पण जाऊन थांबू शकतो, ज्याच्यामुळे त्यांना अनेक पुढे जाऊन आजार होऊ शकतात. त्यामुळे सुट्ट्यांमध्ये आनंद घ्या, तो मैदानी खेळाचा घ्या, वेळेवर झोपण्याचा घ्या आणि छान छान सीझनल फळं खा. मग नंतर फुटाणे आहेत, मग आपल्या लाह्या आहेत, त्याचे चिवडे, लाडू आहेत, ह्या गोष्टी घ्या. वेगवेगळ्या उसळींचा आस्वाद घ्या. घरी करणाऱ्या ताजं अन्न खा, जे एरवी तुम्हाला डब्यांमधनं खावं लागतं, शाळेत डबा घेऊन जावा लागतो, त्याच्याऐवजी ताजं अन्न घ्या. ह्या समृद्धीचं जतन करा आणि पॅकेट फूड, कोल्ड ड्रिंक किंवा कुठलंच रुटीन सोडून बेधुंद सुट्टी होत नाहीये ना, ह्याकडे लक्ष द्या. हा व्हिडिओ तुमच्या घरातल्यांबरोबर नक्की शेअर करा, ज्यांना छोटी छोटी मुलं आहेत, ज्यांच्याकडे सुट्ट्या आहेत आणि ज्यांना आरोग्याविषयी एक ओढ आहे, आरोग्य मेंटेन करणं, त्याला जोपासणं. आणि त्याचबरोबरीने चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अजून कुठल्या विषयावर माहिती जाणून घ्यायला आवडेल हे पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आमची जी कम्युनिटी आहे ज्याच्यामध्ये आम्ही आरोग्याविषयी अनेक गोष्टी डिस्कस करत असतो, त्याचाही भाग व्हा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. भेटूया परत पुढच्या एपिसोडला. धन्यवाद.